बघा, कार्यक्रमाचं टायटल शक्यतो महिला विश्व बौद्ध धम्म परिषद, महिला शब्द मी पहिल्यांदा बघतो. धम्म परिषदेला अटॅच झालेला. आणि म्हणून रे शांत बस रे, ए छोट्या शांत बस. आणि म्हणून धम्म परिषदला अरुण या ठिकाणी मला दोन ओळी आठवल्या. आपण सर्वांनी ताकदीने जे जे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचं असेल त्याने ताकदीने पर्याय नाही म्हणायचं. पर्याय थोडे सिद्धू जे म्हणत नसेल त्याच्यावर कॅमेरे हे करू, उद्या जे डीएनए करता येईल आपल्याला, म्हणजे काय आपलं होतं का बाहेरचं होतं ते. असा हात केला, वरे हात केल्यानंतर पर्याय नाही एवढंच तुम्ही म्हणायचं, ताकदीने म्हणायचं. आज खऱ्या खोट्यावरही अभिप्राय नाही. लाईट नसल्यामुळे मलाही काही दिसणार नाही. उजेड. आज खऱ्या खोट्यावर खोट्यावरही अभिप्राय नाही, संविधानात मनुस्मृती सारखा अध्याय नाही. आज खऱ्या खोट्यावरही अभिप्राय नाही, संविधानात मनुस्मृती सारखा अध्याय नाही. या जगाला वाचवायचा असेल दादासाहेब, या जगाला वाचवायचा असेल दादासाहेब, तर तथागत गौतम बुद्धाच्या विचाराशिवाय विचाराशिवाय आवाज, विचाराशिवाय और जोर से, विचाराशिवाय विचाराशिवाय आहे का पर्याय? नाही ना? क्या बात आहे. थोडं एक पाच मिनिटाचं सहकार्य करा, अत्यंत महत्वाचा मी पॉइंट मारून सांगून जाणार आहे मी. आणि म्हणून बोलत असताना शब्दावर लक्ष द्या. शब्दाचे दोन अर्थ निघतात. परवा एका कार्यकर्त्याने मला घरी बोलिलं आणि घरी बोलल्यानंतर आपल्याला माहित आहे पाहुण्याला आल्याबरोबर पाणी दिलं जातं. पाणी दिल्याबरोबर त्याने एक तांब्या पाण्याचा भरलेला घेऊन आला माझ्याकडे पाणी देण्यासाठी. मी तांब्याकडे लक्ष दिलं, बुडाला घाण लागली होती. मी त्याला म्हणलं, भाऊ बुड पुसून द्या. त्यालाही शब्दातला अर्थ कळला नाही. मी आताच सांगितलं शब्दाचे दोन अर्थ निघतात. मी त्याला म्हटलं, भाऊ तांब्याला घाण लागली होती, बुड पुसून पाणी द्या. त्याने काय केलं, असं म्हटल्याबरोबर तांब्या स्टूलवर ठेवला, स्वतःच बुड पुसलं आणि मला पाणी दिलं. म्हणजे असे शब्दाचे दोन अर्थ निघतात. बघा, महिला महिला विश्व बौद्ध धम्म परिषद, मायानोने बहिणीनं थोडं लक्षात घ्या. इतिहासाची पाने चाळत असताना बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर या देशामध्ये एक संविधान होतं. नाव माहित आहे का तुम्हाला? त्याच्या अगोदर एक संविधान होतं, नाव माहित आहे का?
काहीच माहित नाही. मी परवाला माझं त्या भाषण झालं कोणतं गाव ते, एका ताईला विचारलं, मग ताई मला पांढरी साडी घालून आली का घालून आली? ते काय माहित नाही म्हणे. आली कायला? हे असंच आहे सगळं, सांगता आलं पाहिजे आम्हाला. बघा महिला नाव आलं का आलं? त्याचं कारण बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर मनुस्मृती नावाचं संविधान होतं. आताच्या संविधानामध्ये जशा कलमा आहेत, आपण सांगतो ना भारतीय संविधान भाग एक, कलम फलानी फलानी, तशी कलम होती त्या मनुस्मृतीमध्ये. धडा होता दुसरा, ज्याला अध्याय असं म्हटलं जात होतं. कलम होती ज्याला श्लोक असं म्हटलं जात होतं. सदुसष्ट काय सांगितलं? वैवाहिक विधी स्त्रीना संस्कारी वैदिक स्मृत पती सेवा गुरुवास गृहाती अग्नी परिक्रिया. समजलं का? हो किंवा नाही म्हणत जाणार, काहीतरी बोलाय की मुर्दे बसल्यासारखे असं काहीच नाही. तुम्ही जिवंत आला म्हणजे बोलणं चालणं म्हणजे जिवंतपणाचे लक्ष आहेत की बा मेलं नाही असं म्हणून जिवंत आहे वाटते, असं काहीच नाही बोलले गेले काय वाटायचं असं. बघा मनुस्मृतीनं तुमच्या बाबतीत सांगितलं, तुमच्या म्हणजे सगळ्याच बायाच्या बाबतीत, ब्राह्मणाच्या बायाच्या बाबतीत, वैवाहिक विधी स्त्रीना संस्कारी वैदिक स्मृत पती सेवा गुरुवासो गृहाती अग्नी परिक्रिया. मनुस्मृती म्हणायची बाई कोणी असो तिचा जन्म फक्त नवऱ्याची सेवा करण्यासाठी, लेकरं पैदा करण्यासाठी, घर सांभाळण्यासाठी, आणि हाच नवरा सात जन्म मिळावा म्हणून. मग ते पिदाडा असो, जुवारी असो, गांजा पिणारा असो, परत काय करायचं? हेच बेन, बेन म्हणजे समजते ना, हेच बेन सात जन्म. मी खरंच माय एका ताईला विचारलं, ताई म्हणलं खरंच तुला वाटतंय का नवरा सात जन्म मिळावा म्हणून? दादा म्हणजे आता मुर्दा जावाले आताच कटाळा आला मी आधी सात जन्माचं कुठं घेऊन बसलात म्हणे तुम्ही, याच वर्षात कटाळा आला मी बापाचं नाव जाऊ म्हणून आता शेवट करतोय म्हणे. बघा मायांनो, मनुस्मृतीने तुम्हाला पायाखाली ठेवलं होतं. घर सांभाळणे, लेकरं पैदा करणे, स्वयंपाक करणे, नवऱ्याची सेवा करणे, रंडीबाज असला तरी कमाल आहे की नाही? पण बाबासाहेबांनी या देशाचं संविधान दिलं, भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, कलम किती किती लिहिली माहिती आहे तुम्हाला? चौदा. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचा भाग ज्याला फंडामेंटल राईट म्हणतात, जे मूलभूत हक्क आहेत आमचे, आर्टिकल चौदा, आर्टिकल चौदा मध्ये बाबासाहेबांनी ज्या ज्या मनुस्मृतीनं, ज्या ज्या आर एस विचारधारेने माझ्या सगळ्याच बायाला पायाखाली ठेवलं, माझ्या बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून एका फटकारात सगळ्याच बायाला माणसाच्या बरोबरीला आणलं.
आणि तेच काम माझ्या बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धानी जेव्हा पायाला पायाखाली ठेवायला सांगितलं होतं, तेव्हा बुद्धानी बुद्धांची प्राप्ती अर्थात ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर पहिल्यांदा भिक्खू संघामध्ये भिक्खुनी संघ कोणी काढला असेल तथागत गौतम बुद्धाने. म्हणजे भिक्खुनी संघ काढून तुम्हाला सुद्धा समानतेवर एकाच पातळीवर बुद्धाने आणलं. म्हणून महिला विश्व बौद्ध धर्म परिषद हा शब्द आला. पण झालं काय? काय झालं? झालं आम्ही बुद्ध, हे तर बुद्धच आहेत ना सगळे, जे जे बुद्ध आहेत त्यांनी हातवारे करा, खाले करा. बघा ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही आता हातवारे केले की नाही, आहे की नाही? कारण माहित आहे बुद्ध म्हणजे सांगण्याचा विषय नाही मायानो, बुद्ध हा आचरण करण्याचा विषय आहे. पण झालं काय? तुम्हाला माहित असेल माया बहिण, बाबासाहेब आंबेडकरांनी का धर्मांतर केलं? उग्याच्या उगी नाही. तुम्हाला माहित आहे, माहित आहे, तुम्ही आवाज काढायचा. बाबासाहेबांना सगळा त्रास झाला जातीमुळे झाला. बाबासाहेबाला रामजी आंबेडकरला भेटण्या जाण्यासाठी कोरेगाव तालुका कराड जिल्हा सोलापूर इथे गाडी महिला जात असताना महाराजचा म्हणून त्याला गाडी उतरून खाली उतरलं. कशामुळे? जातीमुळे. कशामुळे? आवाज काढा, कशामुळे? बाबासाहेबाला पाणी पिऊ दिलं नाही, कशामुळे? अरे काय तुम्ही काय मुर्दा नाही का? आवाज काढा की. नुसते तोंड घेऊन बसला, तोंड नाहीत का तुम्हाला? वारकाडी बाबासाहेबांची कटिंग केली नाही, कशामुळे? बाबासाहेबाला पाण्यामुळे संघर्ष करावा लागला, कशामुळे? बाबासाहेबाला नाशिकचा काळाराम सत्याग्रह करावा लागला, कशामुळे? दर्शन घेऊ दिलं नाही देवाचं, कशामुळे? म्हणजे अंडरलाईन करा, अंडरलाईन, याचं सगळं कारण जात आहे, बरोबर का? हो, बोलत जरा सर, बरोबर आहे ना? आणि म्हणून बाबासाहेबांनी जातीमुळे बाबासाहेबांचा छळ झाल्यामुळे बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. कशाला कंटाळून? जातीला. कशाला कंटाळून? कशाला कंटाळून? कशाला कंटाळून? आणि बौद्ध धर्म स्वीकारला, बरोबर आहे ना? मग आता आम्ही बौद्ध झालो की नाही? अरे बोला माझ्या बहिणीनो, आम्ही बौद्ध झालो की नाही? आम्ही बौद्ध झालो की नाही? मग आता जात शिल्लक राहिली का? जात शिल्लक राहिली का? बुद्धाला असाच प्रश्न विचारला एकदा गौतम बुद्धाला, माय बुद्ध तुम्ही जात मानता का? समानतेचा पुरस्कार करणारे पुरस्कार करणारे बुद्ध, बुद्धाला प्रश्न विचारला, तुम्ही जात मानता का? बुद्ध काय म्हणले असतील?
बुद्ध जात मानतात? जा, मला कीर्तन करायचं गाडी बाबासारखे. बुद्ध जात मानतात का? बरोबर आहे. मग बुद्धाला प्रश्न विचारला, तुम्ही जात मानता का? तुम्ही तर नाही म्हणाले. बुद्ध हो म्हणले. बुद्ध हो म्हणले. बुद्ध म्हणले मी जात मानतो. समोरच्याला आश्चर्य वाटलं, काय बुद्ध जात मानतात? हो. त्या माणसाने आश्चर्यचकित होऊन बुद्धाला विचारलं, तुम्ही जात मानता? म्हणे हो. ते म्हणे कसं काय? बुद्ध म्हणतात हो मी जात मानतो. त्याने विचारल्या कोणत्या? बुद्धाने सांगितलं मी जात मानतो कोणती? हल्ल्याची. हल्ले माहित आहेत का तुम्हाला? माहित आहेत ना हल्ले? नंबर दोन डुकराची, गाढवाची, कुत्र्याची, मांजराची, घोड्याची, हत्तीची जाती बरोबर आहेत का? घोड्याची जात असते की नाही? बोला ना. कुत्र्याची जात असते की नाही? मग बुद्ध बरोबर बोलले की नाही? काय चुकलं? बुद्ध म्हणतात अरे मी जात मानतो घोड्याची, हल्ल्याची, कुत्र्याची, गाढवाची, तशीच माणसाची. बुद्ध काय म्हणतात? जशी गाढवाची जात आहे, घोड्याची आहे, तशीच माणसाची. मग बुद्ध पुढे म्हणतात जशी माणसाची जात आहे त्या माणसाच्या जातीमध्ये परत कोणी जाती निर्माण करत असेल तोच खरा जातीवादी. याला बुद्धाने जातीवादी म्हटलेलं आहे. माणसामध्ये जाती. तुम्ही उत्तर द्या मला. शंभर घोडे आणले तर मायांनो, आणि त्या शंभर घोड्यात एक हत्ती टाकला, ओळखू येईल की नाही? शंभर घोड्यात एक हत्ती टाकला, ओळखू येईल की नाही? येईल ना? शंभर कुत्रे आणले, एक मांजर टाकलं, ओळखू येईल की नाही? कारण मांजराची जात वेगळी, कुत्र्याची जात वेगळी. पण माणसात बुद्धानी माणसात जात मांडली नाही. आणि म्हणून या मनुवादी विचाराने माणसात जाती निर्माण केल्यामुळे बाबासाहेबांनी माझ्या जातीला कंटाळून बौद्ध धम्म स्वीकारला. बरोबर का? है की नाही? आपण काला कंटाळून बौद्ध धम्म स्वीकारला? काला कंटाळून? नक्की? क्या बात आहे. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्म स्वीकारला आणि बाबासाहेबाचं पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली भाषण झालं. काय म्हणाले भाषणात बाबासाहेब? तारीख होती पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन. दीक्षाभूमीवर पंचवीस लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये बाबासाहेब म्हणतात मी नाही. बघा आत्ता बघा तुम्ही बुद्ध आहे की नाही ते या वाक्यावर फक्त लक्ष ठेवा. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर भाषण केलं आणि तुम्हाला सांगतात मायानो आणि बहिणीनो, भावानो, बापानो, रक्ताचं पाणी करून, हाडाचं पीठ करून समानतेचा पुरस्कार करणारा बौद्ध धम्म दिला. आणि बौद्ध धम्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, महासागर आहे, महासागर. काय आहे? काय आहे? पुढे बाबासाहेब बाबासाहेब तारीख होती पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन. दीक्षाभूमीवर पंचवीस लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये बाबासाहेब म्हणतात, मी नाही. बघा आत्ता बघा तुम्ही बुद्ध आहे की नाही ते या वाक्यावर फक्त लक्ष ठेवा. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर भाषण केलं आणि तुम्हाला सांगतात, मायानो आणि बहिणीनो, भावानो, बापानो, रक्ताचं पाणी करून, हाडाचं पीठ करून समानतेचा पुरस्कार करणारा बौद्ध धम्म दिला. आणि बौद्ध धम्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, महासागर आहे, महासागर. काय आहे? काय आहे? पुढे बाबासाहेब म्हणतात, जसं महासागरात नदीचं पाणी मिसळतं, नाल्याचं पाणी मिसळतं, विहिरीचं पाणी मिसळतं, जेव्हा मिसळतं ओळखू येतं का? महासागरात नालीचं पाणी मिसळल्याने उद्या ओळखू येईल का? नक्की ओळखू येणार नाही ना? बाबासाहेब तसेच म्हणतात, आम्ही आमच्या पोट जाती चौदा ऑक्टोबरच्या अगोदर सोडल्या, आम्ही बौद्ध धम्म नावाच्या महासागरामध्ये गेलो. मग त्या महासागरात सगळेच गेलेत, सोमस, राडवण, आंदोलन, विणकर जे जे असतील ते गेलेत. तुम्ही म्हणले नालीचं मिसळी तर ओळखू येत नाही, आता आपल्या पोट जाती ओळखू येतात की नाहीत? लबाडबाज मरशाल राहतात ना. हा, तुम्हाला तुमच्या मायच्या आणि बापाच्या नाही, तुम्ही पोटजाती मानता की नाही? हातवर करा. जसं मरशाल असा लेकरं मरती तुमची राहतात, मानता की नाही? पोटजाती न मानणारे जे खरंच मानत नाही त्यांनी हातवरे करा. मी प्रश्न विचारतो बरं, लय खतरनाक माणूस आहो, हा लय डेंजर आहो मी. जे पोटजात मानत नाही त्यांनीच हातवरे करायचं. तुम्ही काय करा मायानो, असं फिरून बघायचं असेल परिस्थिती बघा काय आहे ती. लाजा वाटाय पाहिजे, एका हातवर नाही. नुसते नाटकं चालू आता, नाटकं टाइमपास म्हणतो नाही आपण. म्हणजे माझ्या बाबासाहेबांनी अरे जातीला कंटाळून बौद्ध धर्म स्वीकारला. आम्ही उठलं की सुटलं की हा जातीवादी, हा जातीवादी, हा जातीवादी, हा जातीवादी म्हणतो. मायानं आणि बहिणीनं भावानं जबाबदारीनं बोलतो. खऱ्यात मोठा सर्वात जातीवादी जर असेल तर तुम्ही आणि मी हवे, लक्षात घ्या. आपण त्यांनी पोट जाती जिवंत ठेवल्या. जे पोट जात मानते, पोरीला पोरग देताना म्हणते आमचा सोहरा होय की नाही, त्याला बाबासाहेबांनी बुद्धाचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अजिबात नाही. आहेत का किती सांगा बरं? एकदा हातवर होणार. हे सगळी नाटकं चालू होतात. सगळं ठेवून आमचं कंदोऱ्या ठेवून सगळं सगळं ठेवून, आहे की नाही? कोणती बाई आहे सांगा बरं. मी कोणावर टीका करत नाही, बौद्ध धम्म हा देवाला मानत नाही, माझ्या एक धम्माचा भाग म्हणून सांगतो. अशी कोणती बाई आहे जे देवालाच मानत नाही? हातवरे करा. देवाला मानतच नाही. खोटं बोलले तर लेकरं मरतील, नवरे मरतील, रातातून मरतील पटापट. उगा फुकट श्रेय घ्यायचं नाही. अशी कोणती बाई अशी जी देवाला मानत नाही? बरं अशी कोणती बाई जे कंदोरी करत नाही? बरं अशी कोणती बाई? एक निघली नाही ना, कंदोरी न करणाऱ्या करता का इमानदारीच्या? हाय, तुला पाच दहा टक्के प्रमाण निघलं मला सांगा तुम्ही. मायानो आणि बहिणीनो, आमच्या पाईकरावांनी जो कार्यक्रम घेतला की नाही, हा टाइमपास म्हणून नाही, एन्जॉय म्हणून नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण झाला पाहिजे. अरे विचार करा, बाबासाहेबाला त्या पत्रकारांनी विचारलं, बाबासाहेब, बाबासाहेब म्हणले बोला. पत्रकार बाबासाहेबाला म्हणतो, बाबासाहेब मुस्लिम धर्माचा माणूस, ए थांब की रे, ए थांबणार असेल. पत्रकार बाबासाहेबाला म्हणतो, मुस्लिम धर्माचा माणूस त्याची दाढी आणि टोपीने ओळखू येतो, येतो की नाही? मुस्लिम धर्माचा माणूस टोपी आणि दाढीने ओळखू येतो का? पत्रकारांनी पुन्हा विचारलं, बाबासाहेब शीख धर्माचा माणूस, तिथं थोडं थांबा, शीख धर्माचा माणूस त्याच्या पगडीमुळे ओळखू येतो की नाही? पुन्हा पत्रकारांनी बाबासाहेबाला विचारलं, बाबासाहेब बुद्धाचा माणूस कसा ओळखायचा? काय म्हणले बाबासाहेब? लाजा वाटू द्या जराशा. बाबासाहेबाला प्रश्न विचारला, माझा मुसलमान भाऊ दाढी आणि टोपीने ओळखू येतो, माझा शीख भाऊ पगडीने ओळखू येतो, अरे बुद्धाचा माणूस आम्ही कसा ओळखायचा? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, सांगितलं काय माहित आहे? बाबासाहेब म्हणाले, माझ्या धम्माचा माणूस तो कर्तृत्व आणि चारित्र्याने ओळखील, आचरणाने ओळखील, आचरणाने. काय आवाज दिल्या आहे का आपला आचरणाचा आपला काही संबंध? काहीच नाही, सगळं टाइमपास, सगळं बाबासाहेबांना. बघा, आज एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस आज बाबासाहेबांनी मूक नायक पेपर काढला होता, माहिती आहे का तुम्हाला? आजच्या दिवशी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला बाबासाहेबांचा पहिल्या अंकामध्ये एक लेख होता, हिंदू धर्मावर चार मजली इमारत, दुर्दैवाने त्याला शिडी नाही, खालच्या मजल्याचा माणूस वर जाऊ शकत नाही, वर, वरच्या मजल्याचा माणूस खाली येऊ शकत नाही. जे मनुस्मृतीने सांगितले लोकांना तुम्ही वर्ध येत मुखबा उर्पादत ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रच निर्वर्त आहे. मनुस्मृतीमध्ये ब्राह्मण तोंडातून जन्मला, क्षत्रिय बाहूमधून, वैश्य मांडीतून आणि तुम्ही आम्ही यातून जन्मलो येथून. ती उतरण मोडून काढण्यासाठी मायानो आणि बहिणीनो बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. मी वाकून तुमच्या पाया पडून विनंती करतो, चालेल एक वेळेस पांढरी साडी नाही घातली तरी चालेल, जबाबदारीने बोलतोय मी.
कारण बौद्ध धम्म हा शायनिंगचा विषय नाही, बौद्ध धम्म हा सांगण्याचा विषय नाही, बौद्ध धम्म हा आचरण करण्याचा विषय आहे. आणि म्हणून आजच्या खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम यशस्वी करायचा असेल तर शपथ घेशाल का? हातवर करा, नक्की शपथ घेतो. बस तुमच्या पाया पडतो माझ्या बहिणीनो, खरी खरी घ्या मात्रा, उगा मोठेपणाने मला खुश करण्यासाठी घेऊ नका. तुम्ही खरंच बाबासाहेबांच्या अनुयायी असाल तर शपथ घ्या की मी बौद्ध धम्माला गती देण्यासाठी जी मी पोटात होती तिची माती करेल. जेव्हा माझ्या घरचं पोरगी आणि पोरग लग्नाला येईल, लग्न त्याचं करताना पोरगी असेल की पोरगी असेल, पोरग असेल की पोरगी, मी एवढंच विचारेल समोरच्याला, तो बुद्धाचा आहे की नाही आणि तो माणसाच्या अवलादीचा आहे की नाही. मग तुम्ही आता पोटात बघणार नाही ना? मला दोन पोरी आहेत बरं, तर बाई सांगायला तुम्हाला, मी मी नुसतं बोलत नाही, घेऊन या असं. आणि मायानो उगा आपल्या धम्मपरिषदा गायन ऐकलं टाइमपास झाला, भाषण ऐकले टाइमपास झाले, काही नाही. माती आपली. काल तुम्हाला माहित आहे संविधान तयार झालं, माहित आहे का तुम्हाला? काल टीव्ही बघता तुम्ही? नवीन संविधान तयार केलं, संविधान. मायन आणि बहिणीनो विचार करा, बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर मनुस्मृती होती, धडा आठवा होता, कलम होती दोनशे सत्तर. मनुस्मृतीने सांगितलं होतं या कार्यक्रमासंदर्भात, तुमच्या संदर्भात, माझ्या गायकाच्या संदर्भात काय, एक जाती र द्वि जातीस तू वाचा दारुण्या चिटणू जीवाय प्रापण्या छंद जगणे परभवित. समजलं का? काही समजलं तर संस्कृतमध्ये आहे. मायानो अर्थ बघा, इथे ब्राह्मणाला सोडून कोणालाही कार्यक्रम असेल, गायन असेल, कीर्तन असेल, भजन असेल, पिक्चर असेल, युट्यूब असेल इत्यादी इत्यादी बघण्याचा अधिकार नाही. तुम्ही जर बघितलं, डोळे फोडा म्हणून सांगितलं, त्याच कलमात सांगितलं, चांगलं ऐकता येणार नाही तुम्हाला. जर ऐकलं कानात उकळतं तेल टाका, विचार करा फक्त. बोललं जीभ कापा. पण बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भारतीय संविधान भाग तीन आर्टिकल एकोणीस एक ए, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्याला म्हणतो. मी जे गाणं गाय, त्यांनी जे गाणं गातात, Dadasaheb Shelke तो भाषण करतोय, आणि तुम्ही जे बसलात की नटून थटून, याला संविधानाचं कलम सांगायला मी, तुम्ही जे बसलात की नाही, तुम्ही तुमच्या मताप्रमाणे साडी नेसलात, तुम्ही ठरविलेल्या टायमाला आलात, हे कशामुळे? आर्टिकल एकोणीस तीन मुळे. मायानो तुम्ही नटून आलात, तुम्ही कार्यक्रम बघता, हा Dadasaheb Shelke भाषण करतो, गायक गाणे गातात. विचार करा, बाबासाहेबांचं संविधान बदललं तर पुन्हा एकदा गळ्यात मडकं आणि ढुंगणाला झाडू आल्याशिवाय राहणार नाही.
नको नको, थांब जरा.
म्हणून मी मायांना आणि बहिणींना हात जोडून विनंती करतो, जिथं संविधानात धोका होत असेल तिथं आपण सर्वांनी तयार व्हावं. आणि आपल्यातली जी घाण आहे, दुसऱ्याला जातीवादी म्हणणं सोडून द्या, पोट जात जीवन ठेवून जे आपणच जातीवादी आहोत याची माती करण्याचं काम तुम्हाला आणि मला करावं लागेल, तरच आपल्या धम्माला भवितव्य आहे. अन्यथा बाबासाहेब पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला म्हणतात, मायानो बहिणीनो, मी तुमच्या पाया पडतो की तुम्ही ही चूक करू नका की त्या लोकांनी आम्हाला चिडू नये, महाराणी बौद्ध धम्म बाटविला म्हणून. आज तुम्ही पोट जात मानत असाल तर बौद्ध धम्माला बाटविण्याचं काम करतात, तुम्ही स्वतः बाटवायले पापी आहात तुम्ही. आणि म्हणून ही चूक दुरुस्त करा आणि इथून ठरवा की मी माझ्या बुद्धाला पोरगी पोरग देईन. एवढं ठरवलं तर खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाचं सोनं झालं असं समजलो समजतो. आमच्या पाईकरावांनी या ठिकाणी फार सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं बघितलं तर मला यायचं नव्हतं, मी बाहेर गावाला गेलो होतो, परंतु आमच्या पाईकरावची तळमळ बघता या ठिकाणी मी आलेला आहो. त्यांचे मी आभार व्यक्त करतो, थांबतो. एकदा जोरदार नारा द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.